गौतम बुद्धांनी एका स्थानिक वर्गाची निर्मिती केली होती आणि हळूहळू हा वर्ग एक विश्वव्यापी धर्मामध्ये रूपांतरित झाला. तर या भागात आपण बौद्ध धर्माचा प्रसार कशा प्रकारे झाला याची माहिती घेऊया. आपण मागील भागात बघितलेलं होतं, गौतम बुद्धांना वयाच्या पस्तीसाव्या वर्षी ज्ञानप्राप्ती झाली आणि वयाच्या ऐंशीव्या वर्षी कुशीनगर या ठिकाणी यांचं निधन झालं. यालाच महापरिनिर्वाणसुद्धा म्हटलं जातं. आता या पंचेचाळीस वर्षांच्या कालावधीत गौतम बुद्धांनी पदयात्रा केल्या, भ्रमंती केली, बौद्ध धर्माच्या शिकवणींना लोकांपर्यंत पोहोचवलं. अखंड आयुष्य यांनी बौद्ध धर्माचा प्रसार केला. या पंचेचाळीस वर्षात फक्त पावसाळ्यात गौतम बुद्ध एका ठिकाणी स्थिर असायचे. बाकी ऋतूंमध्ये नेहमी हे पदयात्रा करायचे. गौतम बुद्ध देव, आत्मा, पुनर्जन्म अशा अभिभौतिक गोष्टींवर चर्चा करत नव्हते. सामान्य लोकांच्या जीवनातील समस्या दूर करण्याकडे यांचा कल होता. पृथ्वी तलावर राहताना खऱ्या आनंदाला कोणत्या मार्गाने मिळवता येईल याबाबत त्यांनी लोकांना ज्ञान दिलं. बुद्धांनी आपल्या शिकवणींना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पाली भाषेला निवडलं. त्या काळी पाली भाषा ही सर्वसामान्यांची भाषा होती. थोड्याच कालावधीत गौतम बुद्धांचे बरेच अनुयायी तयार झाले. यांच्या शिष्यांना त्यांनी एका ऑर्डरमध्ये विभागलं होतं. यालाच संघ म्हटलं जातं. संघाची दारे सर्वांसाठी खुली होती. कोणत्याही भेदभावाविना लोक संघात सामील होऊ शकत होते. पुरुषांसोबत स्त्रियांनासुद्धा संघात सामील होण्याची परवानगी होती. पण तीन प्रकारचे लोक संघात सामील होऊ शकत नव्हते. कोणताही सैनिक संघात सामील होऊ शकत नव्हता. म्हणजे राजाच्या परवानगीविना कोणत्याही सैनिकाला संघात सामील होण्याची परवानगी नव्हती. यानंतर कोणत्याही गुलामाला संघात जागा नव्हती. जोपर्यंत त्याचा मालक त्याला मुक्त करत नाही तोपर्यंत त्याला संघात प्रवेश करता येत नव्हता. याचसोबत कर्जबाजारी व्यक्तीला सुद्धा संघात जागा नव्हती. गौतम बुद्धांच्या शिकवणीच्या मार्गावर चालणारे सर्वच लोक संघाचे सदस्य नव्हते. ज्या लोकांनी भिक्षुत्व स्वीकारलेलं आहे असे लोक संघाचे सदस्य होते आणि जे नुकताच बौद्ध धर्माशी जोडले गेलेले आहेत किंवा संघाच्या व्यतिरिक्त जे लोक बुद्धाच्या मार्गावर चालत आहेत अशांना उपासक म्हटलं गेलं. तर स्त्री अनुयायांना उपासिका म्हटलं जातं. तर यावरून स्पष्ट होतं की पुरुषांसोबत महिलांनासुद्धा उपासक होण्याचा अधिकार दिला गेला होता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की उपासिकांप्रमाणे महिला भिक्षुकासुद्धा होत्या का? तर हो, महिलांनासुद्धा भिक्षू होण्याचा अधिकार होता. या महिला भिक्षुणींना नन म्हटलं जायचं. आता सामान्य माणूस उपासक कसा बनू शकतो आणि एक उपासक भिक्षू कसा बनू शकतो याची माहिती घेऊया. सामान्य माणसाला उपासक होण्यासाठी एका क्रियेमध्ये सहभागी व्हावं लागतं. या क्रियेला प्रव्राज्य असं म्हटलं जातं. या क्रियेत एखाद्या सामान्य मनुष्याने शपथ घेतली की मी बुद्ध, धम्म आणि संघाला शरण येत आहे, तेव्हा एखादा सामान्य मनुष्य उपासक बनतो. उपासक झाल्यानंतर त्याला बऱ्याच नियमांचे पालन करावे लागते. वेळोवेळी भिक्षूसुद्धा यांना मार्गदर्शन करतात. पुढे काही काळात त्यांच्याकडे भिक्षू बनण्याचा मार्गसुद्धा उपलब्ध होतो. उपासकाला भिक्षू होण्यासाठी एक क्रिया करावी लागते. याला उपसंपद म्हटलं जातं. या क्रियेत काही प्रतिज्ञा घेतल्यानंतर एक उपासक भिक्षू बनतो. या क्रियेदरम्यान त्याचे मुंडन केले जाते. याचसोबत त्याला पिवळ्या रंगाचे झबलेही दिले जाते. भिक्षू बनल्यानंतर तो संघाचा एक भाग बनतो. हा, पण भिक्षू झाला म्हणजे इथे प्रवास संपत नाही.
आता खरा प्रवास सुरू होतो. आता भिक्षूंना प्रतिमोका नियमांचे पालन करावे लागते. या प्रतिमोका नियमांमध्ये दोनशे सत्तावीस नियम हे भिक्षूंसाठी आहेत, तर तीनशे अकरा नियम हे ननसाठी आहेत, म्हणजे महिला भिक्षुकांसाठी. याचा अर्थ म्हणजे महिला भिक्षुकांसाठी अधिक कठोर नियम आहेत. प्रत्येक भिक्षूला या प्रतिमोका नियमांचे पालन करणे अनिवार्य असते. या नियमांचे पालन करण्यासाठी योग्य शिस्तीची आवश्यकता असते. सर्व भिक्षू शिस्तीमध्ये राहण्यासाठी संघाचे प्रशासन लोकशाही धर्तीवर चालायचे. प्रत्येक पंधरवड्यात म्हणजे पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी सर्व भिक्षूंना एकत्र द्यावं लागतं. यानंतर लोकशाही मार्गाने मतदानाच्या आधारे एकाच्या अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली जाते. यालाच संघ परिनायक म्हटलं जायचं. याचसोबत दोन वक्त्यांचीही नियुक्ती केली जाते. एक वक्ता धम्मावर ज्ञान देतो तर दुसरा विनयावर. या सभेत लोकशाहीच्या मार्गाने काही विधेयकही पारित केली जातात. त्यानुसार संघाचा पुढचा कारभार निश्चित होतो. याशिवाय सर्व भिक्षूंना या सभेमध्ये मागील पंधरा दिवसात कोणत्याही प्रतिमोका नियमांचे उल्लंघन केले आहे का याची पडताळणी करावी लागते. याशिवाय दुसऱ्या भिक्षूंच्या वर्तनावर आणि त्यांनी मोडलेल्या नियमावर सर्वांना भाष्य करण्याची परवानगी असायची. जर कोणी प्रतिमोका नियमांचे उल्लंघन करताना तुम्ही पाहिले असाल तर याचा उल्लेखसुद्धा या सभेदरम्यान करण्याचा अधिकार प्रत्येकाकडे होता. पण आपण बघितलेलं आहे की जवळजवळ दोनशे नियम बनवले होते. या सर्वांचे पालन होणे शक्य होते का? तर यातील काही नियमांचे उल्लंघन झाल्यास फक्त माफी मागून त्याची पूर्तता व्हायची. पण यापैकी चार नियम कठीण होते. या नियमाच्या उल्लंघनामुळे एखाद्या भिक्षूला संघातून काढून टाकण्याचा अधिकारसुद्धा यांना होता. ही एक गंभीर बाब आहे, कारण एकदा संघातून काढून टाकलं तर पुन्हा संघात येण्याचा कोणताही चान्स नव्हता. आता हे चार नियम कोणते आहेत हे पाहूया. पहिला नियम म्हणजे लैंगिक संभोग. जर मागील पंधरा दिवसात भिक्षूने शारीरिक संबंध ठेवले असल्यास हे नियमाचे उल्लंघन मानले जाते. यानंतर त्याचा जितका अधिकार आहे त्यापेक्षा जास्त गोष्टींची मागणी केल्यास किंवा त्याने खून केल्यास आणि अखेर जर त्याने मला ज्ञानप्राप्ती झाली आहे असं लोकांना सांगत फिरल्यास तर याला नियमाचे उल्लंघन म्हटले जाते. याचा परिणाम म्हणजे अशा भिक्षूंना संघातून काढून टाकलं जातं आणि या प्रक्रियेला पराजिका म्हटलं जातं. म्हणजे ज्याने या नियमाचे उल्लंघन केले आहे तो त्याच्या पवित्र जीवनातून पराभूत झालेला आहे, म्हणजे पराजिका. या चारही चुका अजाणतेपणाने कधीही होऊ शकत नाही असं स्पष्टीकरण बौद्ध धर्मात सांगण्यात आलेलं आहे. आता यावरून भिक्षू होणं इतकं सोपं नव्हतं याची तुम्हाला जाणीव झाली असेलच, कारण दर पंधरा दिवसाला यांना परीक्षेला सामोरं जावं लागतं. आता उपासकाकडे भिक्षू व्हायचं की उपासकच राहायचं हा पर्याय होता. याचा अर्थ म्हणजे कोणत्याही उपासकासाठी उपसंपत क्रिया अनिवार्य नव्हती. आता आपण आपल्या मूळ मुद्द्यावर येऊया. संघ. बौद्ध धर्माच्या शिकवणींचा जास्तीत जास्त प्रसार व्हावा या उद्देशाने गौतम बुद्धांनी संघाची निर्मिती केली होती. आणि जर याचा प्रसार योग्य गतीने करायचा असेल तर सर्व भिक्षूंना विविध ठिकाणी भटकावे लागायचे, बराच प्रवास करावा लागायचा. जेव्हा संघाची सुरुवात झाली तेव्हा विहार अस्तित्वात नव्हते. बौद्ध भिक्षू राहण्याची जागा म्हणजे विहार. विहार नावाची संकल्पना बऱ्याच कालावधीनंतर आली.
याआधी भिक्षूंना याच्याशिवाय गावोगावी फिरावे लागायचे. इतर ऋतूंमध्ये यांना काही अडचण नव्हत्या, पण पावसाळ्यात भिक्षूंना अडचण यायची. म्हणून या ऋतूत सर्व भिक्षूंना आहे त्या ठिकाणी वास्तव करण्याचे निर्देश होते. यालाच भिक्षूंची पावसाळी माघार म्हटलं जातं आणि बौद्ध धर्मात याला वसावसा म्हटलं जातं. तर या वसावसा काळात भिक्षू आहे त्या भागात वास्तव करायचे. पावसाळा सुरू व्हायच्या आधी हे भ्रमंती करायचे आणि पावसाळा संपल्यानंतर सुद्धा हे भ्रमंती करायचे. पावसाळा संपल्यानंतर जेव्हा हे भ्रमंती करण्यासाठी निघायचे तेव्हा एक विधी केला जायचा. या क्रियेला पावरण म्हटलं जायचं. या क्रियेत त्या भागात मान्सून काळात वास्तव केलेल्या सर्व भिक्षूंना एकत्र यायचे असते. कोणताही प्रतिमोका नियम आम्ही मोडला नाही याची माहिती द्यायची असते. यावेळी ते स्वतःबरोबर इतर भिक्षूंच्या वर्तनाविषयी सुद्धा भाष्य करू शकायचे. हा विधी पावसाळा संपल्याची चिन्हे दाखवतो. गौतम बुद्धांनी जेव्हा संघाची स्थापना केली तेव्हा संघात पाच अनुयायी होते. यामध्ये उपाली, मोगलान, आनंद, अश्वजित आणि सरिपुत्ता यांचा समावेश होतो. गौतम बुद्धांच्या प्रयत्नाने आणि त्यांच्या अनुयायांच्या सहकार्याने संघाच्या मार्फत बौद्ध धर्म हळूहळू विस्तारत गेला आणि बघता बघता बौद्ध धर्म पूर्ण उत्तर भारतात पसरला. उत्तर भारतातील बऱ्याच बलाढ्य साम्राज्याने यांना पाठिंबाही दिला, जसं की बिंबिसार आणि अजातशत्रूने मगधमध्ये, प्रसेनजितने कोसलमध्ये, उदयनने कौशांबीमध्ये. याशिवाय उत्तर भारतातील इतर साम्राज्यांनी, ज्यामध्ये कपिलवास्तूचाही समावेश होतो, यांनी बौद्ध धर्माला पाठिंबा दिला. आत्तापर्यंत आपण बघितलं की गौतम बुद्धांच्या काळातच उत्तर भारतात बौद्ध धर्म झपाट्याने पसरला होता. पण बुद्धांच्या मृत्यूनंतर खऱ्या अर्थाने बौद्ध धर्म लोकप्रिय झाला तर तो म्हणजे सम्राट अशोकाच्या काळात, जेव्हा सम्राट अशोकाने बौद्ध धर्माचा फक्त स्वीकार नाही तर देश विदेशात बौद्ध धर्माचा प्रसार करण्याचे कार्य केले. सम्राट अशोकाने बौद्ध धर्माला बर्मा, श्रीलंका आणि पश्चिमी आशियाई भागात पोहोचवलं. तर आत्तापर्यंत आपण बौद्ध धर्माचे काही नियम आणि बौद्ध धर्माचा प्रसार कसा झाला याबद्दल माहिती घेतली. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्स तावा प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Books Tawa.